मित्रांनो, तुमचं चालता फिरता कार्यक्रमामध्ये. तर आपला जो कार्यक्रम आहे तो असा आहे की जो जनरल नॉलेजचे प्रश्न आम्ही तुम्हाला विचारणार, जो सलग 3 प्रश्नाचे उत्तर देईल त्याला मी एक पेन बक्षीस देईल. हा, त्याच्यामुळे प्रश्न काळजीपूर्वक ऐकायचा, डोळे उघडे ठेवून का कान उघडे ठेवून, दोन्ही उघडे ठेवायचे. हा, तर काळजीपूर्वक ऐकायचं आणि जो 3 प्रश्नाचं उत्तर देईल त्याला मी हे बक्षीस देणार आहे. तर पहिला प्रश्न तुमच्यासाठी असा आहे की महाराष्ट्रात एकूण जिल्हे किती? मी काय म्हणलं होतं, हात वर करायचा आणि मग ज्याला उत्तर येतं मी त्याच्याकडे माईक देईल, त्यांनी माईक मध्ये ते उत्तर सांगायचंय. ठीक आहे, चला पुन्हा सुरुवात करायचं, एक चान्स देवाला. ठीक आहे, नवीन सुरू करू. आपला भारत कधी स्वातंत्र्य झाला? कुणाला प्रश्नाचं उत्तर येतं त्याने हात वर करा. येतं?
15 ऑगस्ट.
15 ऑगस्ट. पहिल्या प्रश्नाचं उत्तर बरोबर दिलंय, टाळ्या वाजवा. छान. आता हिने जर सलग 2 प्रश्नाची उत्तर दिली तर आपण तिला पेन बक्षीस देणार आहोत. हिला नाही आलं तर तो प्रश्न तुम्हाला विचारला जाईल, त्यामुळे तुम्ही हात वर करू शकता. ओके, उभी राहा. तुझं नाव सांग.
देवयानी सुरेश पारधी.
कुठला वर्ग?
पाचवी.
पाचवीची. हा, ठीक आहे. तुझ्यासाठी दुसरा प्रश्न असा आहे की महात्मा गांधीजींचा जन्म कुठे झाला? कुणाला येतं? नाही येत? जाऊ द्या, तुमच्यापेक्षा हा जरा जास्त मोठा प्रश्न झाला. ठीक आहे. गांधी जयंती कुठल्या तारखेला साजरी केल्या जाते? गांधी जयंती
2 जानेवारी.
2 जानेवारी. प्रश्नाचं उत्तर काय आहे? चुकलेलं आहे. कुणाला येतं का? नाही येत. चला पुढचा प्रश्न तुमच्यासाठी, कुणाला येतं बघा. जे गुलाबाचं फुल आहे ते कुणाला आवडायचं बरं? कोणत्या नेत्याला आवडायचं असं काही माहितीये का तुम्हाला? बर, हा पण प्रश्न येत नाही. चला पुढचा, जो एक कॉमन माहित आहे तुम्हाला, शिवाजी महाराजांचा जन्म कुठे झाला? हा, कुठे झाला? बरोबर आहे. ठीक आहे, चला याच्यासाठी दुसरा प्रश्न, दुसराच आता शिवाजी महाराजांच्या याच्यावरच विचारू आपण त्याला. तर दुसरा प्रश्न माझा याच्यासाठी आहे आणि जर याला नाही आलं तर तुम्हाला विचारला जाईल. जे शिवाजी महाराजांचं मंडळ होतं त्याला कुठलं मंडळ म्हणतात? कुणाला येतं? येतं का?
अष्टप्रधान मंडळ.
अष्टप्रधान मंडळ, बरोबर. दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर बरोबर आहे. ठीक आहे, चला आता जर यांनी शेवटच्या म्हणजे तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर बरोबर दिलं तर आपण त्याला बक्षीस देणार आहोत. जी ABCD आहे आपली, त्याच्यात किती अक्षर आहे?
26.
26. तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर बरोबर आहे, तर आपण त्याला बक्षीस म्हणून पेन देतोय. टाळ्या वाजवा. चला एक विजेता तरी आपल्याला भेटलाय. ठीक आहे, ठीक आहे. चला पुढं पुढे. हा, चला, आता त्यांनी मिळवलं, आता तुम्ही पण हा. चला. तर माझा पुढचा प्रश्न असा आहे की एका वर्षात एकूण दिवस किती? एक जो वर्ष आहे.
365 किंवा 366.
बरोबर, पहिल्या प्रश्नाचं उत्तर बरोबर आहे. हा, आता आपण तिला दुसरा प्रश्न विचारूया. जर तिने पुढच्या दोन प्रश्नाचे उत्तर सलग दिली तर तिला आपण बक्षीस देऊया. तिने पहिल्या प्रश्नाचं उत्तर बरोबर दिलंय की एका वर्षात 365 किंवा 366 असतात.
66.
मग मला सांग, ज्यावेळेस 366 येतात ते वर्ष कुठलं?
लीप.
लीप वर्ष. बरोबर, दुसऱ्याही प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे. आता जर तिने एका प्रश्नाचं उत्तर दिलं तर आपण तिला बक्षीस देणार आहोत. तर तिच्यासाठीही प्रश्न आहे आणि तुमच्यासाठीही प्रश्न आहे. जर तिला तो नाही आला तर तुम्हाला विचारला जाईल. जे चवदार तळे आहे ते कुठे आहे? चवदार तळे माहिती आहे? नाव ऐकलंय? चवदार तळे असं काही नाव ऐकलंय का?
भंडार.
काय काय कुठला जिल्हा? तुम्हाला येतं का कोणाला? चवदार तळ्याचा सत्याग्रह कोणी केला, कोणी सांगू शकेल का? नाही, हिला आलेलं नाहीये. ठीक आहे, दोन प्रश्नाचे उत्तर बरोबर दिले. चला टाळ्या वाजवा तिच्यासाठी. दोन प्रश्नाचे उत्तर दिले. एक प्रश्नाचं उत्तर दिलं असतं तर तिला बक्षीस मिळालं असतं. आता मला तेच विचारायचं की चवदार तळ्याचा सत्याग्रह कोणी केला, कोणी सांगू शकेल? बरं ठीक आहे, त्यालाच धरून मला विचारायचंय की 14 एप्रिल हा जयंती कोणाची जयंती साजरा करतात? 14 एप्रिल.
बाबासाहेब आंबेडकर.
बाबासाहेब आंबेडकर. पहिल्या प्रश्नाचं उत्तर बरोबर आहे. आता जर यांनी दुसऱ्या प्रश्नाचं आणि तिसऱ्याही प्रश्नाचं उत्तर दिलं तर आपण याला बक्षीस देणार आहोत. ठीक आहे. तर माझा पुढचा प्रश्न असा आहे की जो आता नेमकीच ह्या महिन्यामध्ये दिवस आपण साजरा केलाय 23 मार्च, तो कुठला दिवस होता? कुठला दिवस, कुणाची जयंती किंवा कुठला दिन म्हणून आपण तो साजरा केला? 23 मार्च. येतोय? आठव, येत असेल तर आठव, नाही तर त्याला येते, आपण त्याला विचारू बरोबर आहे का नाही. अजून कुणाला येतं? येतं नाही.
छत्रपती शिवाजी महाराज.
छत्रपती शिवाजी महाराज. टाळ्या. प्रश्नाचं उत्तर चुकलेलं आहे. पुढचा प्रश्न कुणाला येतं? मॅडमनी सांगत आहे. मॅडम सांगा बरं. 23 मार्च शहीद दिन. कुठला दिन? तीन महावीरांचं तिथं मरण झालं होतं, त्यांना फाशी दिली होती, तो आपण शहीद दिन म्हणून साजरा करतो. कोण कोण आहे सांगा बरं?
कोण होते ते? हा, सुखदेव, राजगुरू, भगत सिंग. या तीन लोकांना शहीद दिन म्हणून साजरा केला जातो. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न सोपं घेऊ जरा तुमच्यासाठी. ठीक आहे, आता थोडं तुम्हाला सण वगैरे फार आवडतात ना, आता सणाविषयी एक प्रश्न आहे. जो गणपती उत्सव आहे तो कोणी सुरू केला, कोण सांगेल? गणपती उत्सव, आपण गणपती उत्सव साजरा करतो की नाही? हा, कोणी सुरू केला असेल काय सांगता येईल? नाही नाही, मॅडमनी सांगितलं, ते तिथून आवाज बी येतोय मला. ठीक आहे, हा प्रश्न बाद. मॅडमनी सांगितलंय. मॅडमनी काय उत्तर सांगितलं? लोकमान्य टिळक. कोणी सुरू केला मग गणेश उत्सव?
लोकमान्य टिळक.
लोकमान्य टिळक. ठीक आहे, पुढचा प्रश्न मला त्यालाच धरून सणाविषयी. आपण जो मोठ्या उत्साहाने साजरा करतो दिवाळी, तो दिवाळीचा पहिला जो दिवस असतो तो कुठला दिवस म्हणून साजरा केला जातो? कोण सांगू शकेल?
लक्ष्मीची पूजा कर.
हा,
लक्ष्मीची पूजा करता.
लक्ष्मीची पूजा करतात, पण काय म्हणून करतात? त्या दिवसाला एक विशेष नाव आहे. नाही, लक्ष्मी पूजन तर शेवटच्या दिवशी होत, पहिला दिवस नाही, त्याच्याही पहिला दिवस अगदी. मी सांगू? मॅडम सांगते. वसुबारस. कुठला दिवस साजरा करतात? काय करतात त्या दिवशी? तुमच्या इकडे करतं का? गायीची पूजा करतात. करतात का? मग त्याला वसुबारस म्हणतात. ठीक आहे, पुढचा प्रश्न. आता आपली शाळा आहे, तशीच पहिली शाळा कुठे सुरू झाली कुणाला सांगता येईल का? नाही, तुला नाही, नवीन लोकांना सांग. पहिली शाळा कुठे सुरू झाली होती माहिती आहे? कुणालाच माहित नाही? कोण सांगते? हा, इकडे कोणीतरी हात वर केले होते दोन लोकांनी. येतो तुला? कुठे सुरू झाली होती माहितीये? उत्तर तर देऊन बघ, येत असेल काहीतरी. हा,
पुण्यात.
पुण्यात. बरोबर आहे. पहिल्या प्रश्नाचं उत्तर बरोबर आहे. पहिल्या प्रश्नाचं उत्तर त्यांनी बरोबर दिलेलं आहे. दुसऱ्या प्रश्नाचं जर त्यांनी उत्तर दिलं आणि तिसऱ्याचं दिलं तर आपण त्याला बक्षीस देणार आहोत. आता मला तेच विचारायचं त्यालाच धरून, पहिली शाळा कुठे सुरू झाली? कुणी सुरू केली? कुणी सुरू केली?
1, 2, 3, 4, 5.
बहिणाबाई चौधरी.
नाही, तो काय सांगतोय? काय काय उत्तर सांगितलं? हा सांग.
बहिणाबाई.
बहिणाबाई चौधरी. टाळ्या वाजवा. प्रश्नाचं उत्तर चुकलेलं आहे. ठीक आहे. कोणी सुरू केली माहितीये का? मग का नाही हातवर केला तू? चल, तुला तुला उत्तर आलं. ठीक आहे, चल. हा चल, हिने पहिल्या प्रश्नाचं उत्तर दिलेलं आहे. कोणी सुरू केली पहिली शाळा?
सावित्रीबाई फुले.
सावित्रीबाई फुले. ओके, तर हिला दुसरा प्रश्न त्याच्या संदर्भाने आहे की सावित्रीबाई फुले जयंती कधी साजरी केली जाते? येतं तुम्हाला? तुमच्यापैकी कोणाला येतं? अरे एवढा सोपा प्रश्न.
बालिका दिन.
बालिका दिन. मग कुठल्या तारखेला असतो तो बालिका दिन?
3 जानेवारी.
तर 3 जानेवारी हा सावित्रीबाई फुले जयंती केली जाते 3 जानेवारीला. ठीक आहे. <clears throat> जो भारतीय झेंडा आहे त्याचं नाव काय, त्याचा रंग कुठली, ते मराठीत पण सांगायची आणि इंग्रजीत पण सांगायची सिक्वेन्स नुसार. ह्या सलग तिन्ही प्रश्नाचं एक जो उत्तर देईल त्याला बक्षीस, त्याच्यानंतर त्याला प्रश्नच विचारला जाणार नाही. भारतीय जो झेंडा आहे, कॉमनली चर्चा करायची ना, भारताचा जो झेंडा आहे त्याला नाव काय आहे, त्याला रंग किती, ती रंगांची नावं अगदी क्रमानुसार मराठी आणि इंग्रजीत. ठीक आहे. हा, ट्राय करते. ट्राय करायला काय हरकत आहे?
ध्वज.
ध्वज म्हणतात. बर, त्याला रंग किती?
तिरंगा. तिरंगा.
बर, हा, त्याला रंग किती?
3.
3. बर, कुठली कुठली?
ऑरेंज, व्हाईट, ग्रीन.
हा. हा. हा, मराठीत.
केसरी, पांढरा, हिरवा.
हा. हा, टाळ्या. पहिल्या सगळ्या प्रश्नाचं उत्तर बरोबर दिलेलं आहे, तर आपण तिला बक्षीस देऊया. टाळ्या वाजवा.